राजीव साबळे सर्वार्थाने अष्टपैलू कलाकार अनिकेत तटकरे. पुढील वर्षी फिजिओथेरपी कॉलेज सुरू करण्याचा निर्धार. अशोकदादा साबळे विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय, शिपूरकर वाघरी प्री प्रायमरी व प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल तसेच मातोश्री गंगूबाई शिंदे C B S E school यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साह, आनंद आणि जल्लोषात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देणारा हा सोहळा अविस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार अनिकेत तटकरे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष व शिक्षण क्षेत्रातील आधारस्तंभ राजीव साबळे होते. यावेळी school committee chairman Narendra Gaikwad, secretary Krishnabhai Gandhi, कार्यकारिणी सदस्य नितीन बामगुडे, शिंदे सीबीएसई शाळेच्या चेअरमन निकिता जैन, संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी संस्थेच्या शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्याचा विशेष गौरव केला. राजीव साबळे हे सर्वार्थाने अष्टपैलू कलाकार आहेत. शिक्षण, क्रीडा, कला किंवा सामाजिक क्षेत्र कोणत्याही बाबतीत ही संस्था मागे राहिलेली नाही, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. ते पुढे म्हणाले की, लोकनेते स्वर्गीय अशोकदादा साबळे यांनी घालून दिलेल्या मूल्यांवर उभी राहिलेली ही शैक्षणिक चळवळ आज राजीव साबळे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या सक्षम नेतृत्वाखाली अधिक भक्कम होत आहे. मराठी माध्यमापासून सुरू झालेला हा शैक्षणिक प्रवास आज सेमी इंग्लिश, इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई बोर्डपर्यंत यशस्वीपणे पोहोचला आहे. संस्थेच्या शैक्षणिक विस्ताराची माहिती देताना अनिकेत तटकरे यांनी सांगितले की, लॉ कॉलेज व नर्सिंग कॉलेज सुरू करण्यात आले असून आगामी वर्षात फिजिओथेरपी कॉलेज सुरू करण्यासाठी शासनाकडे अधिकृत मागणी करण्यात आली आहे. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बाहेर जाण्याची गरज भासणार नाही, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सीबीएसई शाळेच्या भव्य इमारतीसाठी साडेतीन ते चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून दोन मजल्यांचे काम पूर्ण झाले आहे. तिसऱ्या मजल्यासाठी खासदार सुनील तटकरे व मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून ओ एन जी सीच्या सी एस आर निधीतून सुमारे दोन कोटी रुपये मंजूर होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. तसेच जुन्या शालेय इमारतीच्या पुनर्बांधणीचा संकल्पही यावेळी जाहीर करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनीही विद्यार्थ्यांना आपल्या सुप्त कलागुणांचे सादरीकरण करण्याची सुवर्णसंधी दिली.
नृत्य, नाट्य, संगीत व विविध सादरीकरणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. विद्यार्थ्यांचा रंगमंचावरील संकोच दूर व्हावा, आत्मविश्वास वाढावा आणि व्यक्तिमत्व विकास घडावा, हाच या स्नेहसंमेलनाचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमात शिपूरकर व वाघरे शाळेच्या प्राचार्यांना आदर्श प्राचार्य राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. तसेच कराटे व विविध क्रीडा प्रकारात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड झालेल्या माणगावच्या शिपूरकर शाळेची स्वरा नितीन बामगुडे या विद्यार्थिनीचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी विशेष अभिनंदन केले. शिक्षणासोबतच क्रीडा, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रात विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश मिळवावे, अशी अपेक्षा व्यक्त करत माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी उपस्थितांना नाताळ तसेच येणाऱ्या इंग्रजी वर्ष दोन हजार सव्वीसच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या कडकडाटात आणि आनंदी वातावरणात या भव्य स्नेहसंमेलनाची सांगता झाली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी अरुण पवार. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.